नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. तर मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे ने नुकतंच दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे बघा. या परिपत्रकामध्ये काय आहे आपण बघूया. या परिपत्रकाचा विषय आहे बघा, समग्र शिक्षा प्रकल्प अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजे पॅटमधील संकलित मूल्यमापन चाचणी एक आणि पॅट दोनच्या आयोजनाबाबत अत्यंत महत्त्वाचं हे पत्र आहे बघा. हे संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे. तर पहा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी हे पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक व संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात येत आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी ही पॅट अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन दिनांक दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात येत आहे. याचं वेळापत्रक सुद्धा आपल्याला दिलेलं आहे बघा. तर सदर चाचणी ही अंतर्गत प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा आणि तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. तारीख आहे दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये. प्रत्येक विद्यार्थ्यांनी इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया ही सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होणार आहे. सदर चाचण्या या इयत्ता दहावी बारावी बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत, यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण देऊ नये. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणामध्ये प्राप्त केलेल्या आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे आणि कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. हे संपूर्ण परिपत्रक दिलेलं आहे बघा. यामध्ये संकलित मूल्यमापन चाचणी एक याचा उद्देश, उपयोग आणि फायदेसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. मी हे पत्र व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देत आहोत, तिथून आपण हे संपूर्ण पत्र डाउनलोड करून घेऊ शकता आणि याचं वाचनसुद्धा आपण करायचं आहे बघा. पुढे बघूया नियतकालिक मूल्यमापन मूल्यांकन चाचण्या पॅटचं कालावधी काय असणार आहे बघा.
तीन नियतकालिक मूल्यांकन चाचणीचा प्रकार. यामध्ये संकलित मूल्यमापन चाचणी सत्र एक म्हणजे आपण त्याला प्रथम सत्र म्हणूया. याचा कालावधी आहे बघा दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आणि त्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी दोन म्हणजे माहे एप्रिल दोन हजार सव्वीस ही संभाव्य तारीख या ठिकाणी दिलेली आहे. मागे पुढे हे होऊ शकते बघा. संकलित मूल्यमापन चाचणी एकचे माध्यम आणि विषय हे सर्व या ठिकाणी दिलेले आहेत. यामध्ये प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयाची इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी हे चाचण्याचं आयोजन करण्यात येणार आहे. आता संकलित चाचणी एकचा हा अभ्यासक्रम काय असणार आहे बघा. तर प्रचलित पद्धतीनुसार भाषा गणित इंग्रजी करिता प्रथम सत्राचा जो अभ्यासक्रम किंवा अध्ययन निष्पत्ती असेल या मूलभूत क्षमता यावर आधारित असेल. ही जी आपण प्रथम सत्र म्हणजे संकलित चाचणी एक ही चाचणी घेणार आहोत, तर त्याचा जो अभ्यासक्रम आहे हा प्रथम सत्राचा जो अभ्यासक्रम आहे यावर आधारित असणार आहे. बघा या ठिकाणी हे वेळापत्रक आपल्या समोर दिलेलं आहे बघा. संकलित मूल्यमापन चाचणी एकचे वेळापत्रक आणि कालावधी दिनांक दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. प्रथम भाषा सर्व माध्यमासाठी इयत्ता दिलेली आहे आणि चाचणीचं स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे. दिनांक वेळ सुद्धा आहे दहा दहा दोन हजार पंचवीस आणि लेखी परीक्षेसाठी वेळ हे शालेय वेळेमध्ये आपल्याला ही चाचणी घ्यायची आहे आणि गुणसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर गणित सर्व माध्यमासाठी दुसरी ते आठवीपर्यंत लेखी तोंडी तिसरी चौथी ही चाचणी आपल्याला अकरा दहा दोन हजार पंचवीसला घेणे आहे. हे गुणासहित ही चाचणी लेखी आणि तोंडी यासह दिलेलं आहे. नंतर तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमासाठी म्हणजे दुसरी ते आठवी वर्गासाठी तर ही तेरा दहा पंचवीसला आपल्याला घ्यायची आहे बघा. वेळ कालावधी, परीक्षाचं माध्यम आणि लेखी आणि तोंडी हे स्वरूप या चाचणीचं असणार आहे आणि गुणसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत बघा. आता ही चाचणी बघा घेताना शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा ही त्याच त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपामध्ये घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला उपलब्ध वेळेनुसार ती घेता येईल. संकलित चाचणी एकच्या अंमलबजावणीबाबत सूचना आहेत बघा. तर संकलित चाचणी ही एक शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे बघा.
ही सर्व ज्या सूचना आहेत त्याच्यामधल्या आपल्याला बारकाईनं वाचायचं आहेत. ज्या ठळक ठळक सूचना आहेत मी ते वाचतोय बघा. बघा, संकलित चाचणी एकच्या चाचणी पत्रिका अंदाजित दिनांक पंचवीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ही वितरित करण्यात येणार आहे. ही तारीख लक्षात घ्यायची आपल्याला. या कालावधीमध्ये आपल्याला पर्यंत ते पोहोचणार आहे. त्यानंतर तालुका स्तरावर पोहोचतील, नंतर शाळा स्तरावर सुद्धा आपल्याला त्या चाचण्या पोहोचणार आहेत. बघा, प्रश्नपत्रिका वितरण संदर्भात पुढील सूचनांचे गांभीर्याने पालन करायचे आहेत, अशा तऱ्हेच्या सूचना यामध्ये दिलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची सूचना बघा, गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी व तालुका समन्वयकांनी इयत्ता दुसरी ते आठवीच्या युडायस प्लसच्या विद्यार्थी संख्येनुसार या प्रश्नपत्रिकेचा पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून पुरवठा झाला असल्याची खा-, खातरजमा करूनच पोहोच द्यावी. म्हणजे जे आपल्याला पेपर मिळणार आहेत, चाचण्या मिळणार आहेत ते युडायस प्लसच्या विद्यार्थी संख्येनुसार. तालुका समन्वयकांनी म्हणजे ह्या सर्व सूचना आपण वाचायच्या आहेत. यामध्ये पुढील सूचना बघूया आपण. सन पंचवीस सव्वीसच्या महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या जिल्हानिहाय, तालुकानिहाय, माध्यमनिहाय व इयत्तानिहाय युडायस प्लस दोन हजार पंचवीस सव्वीसचा दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या प्राप्ती प्राप्त माहितीनुसार ती संख्या घेतली जाईल. बघा, ह्या सर्व सूचना सप्टेंबर पंचवीस पर्यंत सेमी नॉन सेमी गणित प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे चाचणी पत्रिका वितरित करण्यात येणार आहेत. युडायस प्लस प्रमाणे शाळांना प्रत्यक्ष चाचणी पत्रिका वितरण करण्यात यावे. त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या चाचणी पत्रिकांचे देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही. त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी, निरीक्षक, प्रशासन अधिकारी, मनपा यांची असेल, याची नोंद घ्यावी. अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी या पत्रात दिलेल्या आहेत. ह्या सर्व सूचना आपल्याला काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. बघा, दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर चाचणी घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्याच्या दिव्यांग प्रकारावरून शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घ्यावा. आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची मदत सुद्धा घेण्यात यावी, अशा प्रकारची सूचना यामध्ये दिलेली आहे. प्रस्तुत संकलित चाचणी एक कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना शिक्षक सूचनापत्र देण्यात आलेल्या आहेत. शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कार्यवाही करावी. तसेच या शिक्षक सूचना W W dot मा डॉट ए सी इन या वेबसाईटवर चाचणीपूर्वी उपलब्ध असतील.
पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, उत्तरसूची चाचणी दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्या प्रश्नपत्रिकेची जी उत्तरसूची असेल त्याच दिवशी संध्याकाळी या वर्षा या वेबसाईटवरती आपल्याला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शिक्षक सूचना व उत्तरसूची ही फक्त शिक्षकासाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देऊ नये. अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका देण्यात याव्या. संकलित चाचणी एकचे गुणनोंद चाचणी प्रक्रियेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनिहाय रकान्यात भरावी. संकलित चाचणी एक मधील गुणाच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी दोन मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादनूक वाढवण्यास मदत होईल. ह्या सर्व सूचना आपल्याला बघायच्यात. बघा, संकलित चाचणी एकच्या कालावधीत करावयाच्या शाळा भेटीबाबत जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या शाळांनी या भेटीचे दिनांकासहित नियोजन प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी एकत्रितरित्या बैठक घेऊन करावे. म्हणजे या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. बघा, चाचणी कालावधीत राज्यातील शंभर टक्के शाळा भेटी होतील यासाठी संबंधित जिल्ह्यातील प्राचार्य यांनी दक्षता घ्यावी, अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पहा, ह्या सर्व सूचनाचं आपण वाचन करून घ्यावं. बघा, याकरिता बघा संकलित चाचणी एकचे गुण हे विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के येथे नोंदवण्यात येणार आहे. त्याकरिता संबंधित शाळेच्या शिक्षकाने चाचणी पायाभूत त्यांचे गुण विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के यांचे मार्फत उपलब्ध पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यथावकाश देण्यात येतील. सर्व शिक्षकांना हे आवर्जून कळवण्यात यावे की सदर चाचणीमध्ये विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणाच्या आधारावर कोणत्याही शिक्षकांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार नाही. फार महत्त्वाचा मुद्दा आहे हा. सबब सर्व चाचण्या प्रामाणिकपणे घेऊन विद्यार्थ्याचे गुणदानही त्याच पद्धतीने करून त्याची माहिती विद्यासमीक्षा केंद्र व्ही एस के चॅटबोटवर भरावी. या माहितीचा उपयोग केवळ विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या अध्ययन विषयक गरजा शोधून प्रभावी उपाययोजना करण्यासाठीच होईल याची प्रकर्षाने नोंद घ्यावी.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.